नमस्कार, Nisha's Home Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे भोपळ्याचा हलवा. तर भोपळ्याचा हलवा पण येत ना खूप असा म्हणजे जो कवळा भोपळा असतो ना तो घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी पूर्ण पण भोपळा घेत नाही बरं का, हे बघा अर्धा भोपळा घेते आणि एकदम कवळा आणि खूप ताजा ताजा भोपळा आहे. तर ताजा ताजाच भोपळ्याचा आपल्याला हा हलवा बनवायचा आहे. बनवायला खूप साधा, सिंपल, सोपा आणि खूप टेस्टी पण आहेत बरं का. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. भोपळ्याचा हलवा बनवायला येत ना खूप साधा, सोप्पल, सिंपल असतं बरं का आणि एकदम झटपट बनवून तयार होतो. तर इथं मी काय केलं आहे, अर्धा भोपळा घेतला आहे. अर्धा भोपळा घेऊन येत ना छान असं त्याचं खालचं साईड वगैरे अशी छान काढून घेतली आणि धुवून घेतला आहे हा भोपळा. धुवून घेतल्यानंतर येत ना छान असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि इथं आता ही छोटी किसणी घ्यायची आपल्याला, एकदम जाड किसणी घ्यायची नाही, मोठीवाली, एकदम जी छोटीवाली किसणी येते ना ती घ्यायची. आणि इथनं छान असा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर ताजा भोपळा घ्यायचा आहे बरं का. ताजा भोपळा जर घेतला ना खूप छान होतं बघा. इतका मस्तपैकी असा मी खूप भोपळा आहेत ना हा असा किसून घेतला आणि किसून घेतल्यानंतर याचं पाणी पिळून घ्यायचं आहे. आता काही काही भोपळ्यांना नसतं बरं का पाणी, काही काही भोपळ्यांनाच पाणी असतं. तर ते पाणी ना पूर्ण आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे छान मस्तपैकी. आणि सगळ्या प्रकारे हे पाणी पिळून घेतलं ना की मग आपल्याला याचा यूज करायचा. आणि ही प्रोसिजर आहेत ना एकदम फास्ट आणि पटपट करायची. म्हणजे होतं काय माहिती आहेत का, हा भोपळा आहेत ना मग काळा वगैरे पडत नाही. हे बघा किती पाणी निघालं आहेत बघा याच्यामध्ये. आता हा ताजा भोपळा असल्यामुळे आहेत ना याचंवालं पाणी निघालं आहेत. काही काही भोपळे आहेत ना जास्त दिवसाचे जर झालेत ना तर मग त्याच्यामध्ये एवढं पाणी निघत नाही. पण आपल्याला ताजाच भोपळा यूज करायचा आहे, त्याची टेस्ट पण खूप छान लागते आणि कलर टेक्स्चर पण खूप मस्त येतो. तर ह्या प्रकारे आहेत ना मी हे बघा छान असं मस्तपैकी घेतलं आहे. अगदी थोडासा भोपळा घ्यायचा बरं का, जास्त भोपळा घ्यायची गरज पडत नाही, कारण आहेत ना गोड गोड पदार्थ असतात, तर हलवा वगैरे येत ना इतका जास्त कोणी खात नाही ना. तर आवडलं तर खातातच, पण तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल ना तर नक्की असा अर्ध्या भोपळ्याचाच आधी करून बघा आणि मग नंतर तुम्ही जास्त करा. तर इथे मी इथनं छान असं तूप घालून घेतलंय, गावठी तूप आहे. तर दोन तीन चमच इथं मी घालून घेतले आणि छान हा भोपळा येत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ही प्रोसिजर येत ना आपल्याला फास्ट फास्टच करायची बरं का, म्हणजे भोपळा का पडणार नाही आपला. छान मस्तपैकी नाही आपल्याला असं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे हा आपल्याला. जर जरा बऱ्यापैकीच ना आपल्याला थोडा जास्त वेळ आपल्याला हा भोपळा ना असा फ्राय फ्राय करून घ्यायचा आहे आपल्या तुपामध्ये. तर त्याची चव पण खूप छान लागते आणि फ्राय पण खूप छान पटकन होतो. म्हणून इथनं पाणी थोडंसं पिळूनच घ्यायचं आहे आपल्याला आणि मगच इथं हे भोपळा आहेत ना आपल्याला याच्यामध्ये यूज करायचा आहे. मस्तपैकी ना याला अजिबात पण आपल्या हातामधला जो स्पॅच्युला असतो ना तो सोडायचा नाही आहे आणि कमी गॅस करायचा आहे, लो टू मिडियमवरती आपल्याला आहेत ना हे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे लागत नाही, जळत नाही, करपत नाही.
त्याच्यासाठी. आणि याची टेस्ट पण चेंज होत नाही. याच्यासाठी ना थोडासा वेळ लागला तर लागू द्यायचा, पण एकदम लो टू मिडियमवरतीच करायचा. आधी गॅस थोडासा फुल करून कढई वगैरे तापून घ्यायची, तूप वगैरे व्यवस्थित परत असं वितळून घ्यायचं आणि मग येत ना भोपळा वगैरे घातला, थोडासा गरम झाला भोपळा की लगेच आपल्याला गॅस येत ना आपला इथं कमी करायचा आहे. तर ह्या प्रकारे आहेत ना व्यवस्थित म्हणजे असं एकदम करतच राहायचं आहे आणि अजिबात पण आपल्याला हातामधला स्पॅच्युला वगैरे सोडायचं नाही आहे आणि ती कढई वगैरे सोडून येत ना अजिबात पण साईडला जायचं नाही. तर ह्या प्रकारे आहेत ना मी छान असं मस्तपैकी इथं सर्व करून घेतलं आणि हे सर्व करून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला आता पुढची प्रोसिजर इथं करायची आहे. मी काय केलं आहे आता याच्यामध्ये आहेत ना दूध घालायचं आहे आपल्याला. आता इथं हे बघा जवळ हे भोपळा छान परतून झालात ना, इथं मी एकदा दूध घालून घेतलंय आणि असं थोडंसं वरती येईपर्यंत अंदाजे घालून घ्या तुम्ही, कारण की दुधाची क्वांटिटीवर असतं. गाईचं दूध जर असलं ना थोडं जास्त घालायला लागतं आणि म्हशीचं जर असलं तर थोडं कमी घालायला लागतं. आता हे म्हशीचं दूध आहे म्हणून मी इथनं जास्त दूध घातलं नाही आहे. जर गरज पडलीच ना आपल्याला प परत दूध घालायचं, म्हणजे दोनदा दूध दूध यूज करायचंच आहे आपल्याला, कारण की दोनदा दूध जर यूज केलं ना याची टेस्ट एकदम छान होते आणि खूप टेस्ट वाढते याची. म्हणून येत ना याचं हे दोनदा दूध आपल्याला इथं यूज करायचं आहे. छान असं येत ना मस्तपैकी हे दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि थोडासा इथं गॅस येत ना थोडासा हाय फ्लेम करायचा आहे, अगदी फुल नाही करायचा पण थोडासा वाढवायचा. जो लो टू मिडियमवरती आपण ठेवलेला असतो ना त्याच्यावरनं आपल्याला थोडासा वरती करायचा आहे, म्हणजे थोडासा हाय करायचा आहे. आणि हे व्यवस्थित हाय वगैरे करून घेतलं की छान मस्तपैकी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, अगदी मस्तपैकी व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित शिजवून घेतलं आपण की मग याच्यावरतीच ना आपल्याला बाकीचं सगळं जे जे आपल्याला आता पदार्थ टाकायचे त्याच्यामध्ये ते पण करायचे आहेत. आता इथं येत ना हा शिजून घ्यायचे आहेत, मेहनत ठेवायची बरं का, आणि स्पॅच्युला सोडायचंच नाही, स्पॅच्युला चालवतच राहायचं आहे आणि व्यवस्थित छान हे असं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम मस्तपैकी. बघू शकता तुम्ही दूध इतकं छान असं त्याच्यामध्ये शिजतं येत ना, आणि जेव्हा ते दूध हे असं एकदम असं आटतं ना, तर कमी होतात ना त्यावेळेस इतकं छान होतात ना, खूपच भारी. आणि परत आता मग हे बघा हे दूध कमी झालं, आटलं, त्याच्यामध्ये शिजलं ना, परत मी थोडंसं दूध घालून घेतलंय आणि परत थोडंसं दूध घालून घेतलं की मग आपल्याला परत हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. म्हणजे याची टेस्ट इतकी भारी होते ना, ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा बरं का, खूपच छान टेस्टी हलवा बनवून तयार होतो. गाजरा गाजराच्या हलव्यापेक्षाही याची टेस्ट खूप भारी लागते. आणि एक वाटी छोटीशी मस्तपैकी ती वाटी भरून मी इथं साखर घालून घेतली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायची घ्यायची आपल्याला ही साखर. जेव्हा दूध कमी होतात ना त्याच वेळेस आपल्याला साखर घालायची आहे, दूध जास्त असताना साखर बिलकुल पण घालायची नाही, हे लक्षात ठेवायचं. साखर घातल्याने काय होतं मग भोपळा आहेत ना आपले जी पण वस्तू आपण घातलेली असते ना ती शिजत नाही पटकन, म्हणून साखर जरा लास्टलाच घालायची आपल्याला. आणि साखर आपली ही चांगली परतली व्यवस्थित कमी झालं की मग याच्यामध्ये ना काजू बदाम आणि आपले जे पास्त पिस्ता आहेत ना त्या पिस्त्याचे तुकडे मी याच्यामध्ये घालून घेतलेत बरं का. आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता पिस्ता वगैरे घालून घेतलं की आपल्याला याच्यामध्ये थोडीशी ना सुंठ इलायची जी पूड असते ना ती पूड आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि थोडीशी पूड घातली मी, एकदम हलकासा आपल्याला याच्या याला चव द्यायची आणि थोडंसं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाचा कोणताही पदार्थ असतो तुम्ही मीठ थोडंसं घालून घ्या, अगदी चव एकदम भन्नाट लागते आणि एकदम चव बदलून जाते, खूप भारी चव लागते याच्यामध्ये. म्हणून ना थोडंसं एकदम थोडंसं किंचित मीठ घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता आपला इथं ना भोपळ्याचा हलवा आहेत ना अगदी बनवून तयार झालेला आहे. अगदी थोडासा बाकी आहे आपल्याला. आता जेव्हा हे तूप असं बाहेर दिसायला लागेल ना, जेव्हा तूप बाहेर निघेल ना त्यावेळेस समजून जायचं की आपल्या भोपळ्याचा हलवा इथं बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे ना कंटिन्यू बी कंटिन्यू बघू शकता हा भोपळ्याचा हलवा इतका छान असा कोरडा कोरडा आणि मस्त झाला आहे. पूर्ण दूध असं त्याच्यातलं तूप दूध सगळं रिलीज झालं आहे तरी बघू शकते बघा. असं तेव्हा तूप सोडायला लागतात ना हा भोपळ्याचा हलवा आणि कलर असं जेव्हा ग्रीन ग्रीन दिसायला लागतो ना त्यावेळेस समजून जायचं की आपला हलवा एकदम परफेक्टली बनवून तयार झालेला आहे. बघू शकता बघा किती छान असा एकदम मस्त आणि पॅचुलेला पण आहेत ना अजिबात पण लटकत नाही, म्हणजे आपला हा भोपळ्याचा हलवा बनवून तयार आहे. आता मी इथे प्लेटिंग करते, एका डिशमध्ये काढून घेते बघा, म्हणजे एका वाटीमध्ये घेते काढून आणि ना तुम्हाला टेस्ट पण करून दाखवते. आता दिसायला तर इतका टॅमटेम आणि किती छान दिसत नाही, यम्मी यम्मी बहु खूपच छान. जेवढा दिसायला छान झाला आहेत ना हा तेवढी याची टेस्ट पण इतकी भारी, एकच नंबर, वाव क्या बात आहे. खूपच मस्त झालेला बरं का हा भोपळ्याचा हलवा. एकदा नक्की बनवून बघा आणि कसा झाला आहेत ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर सर्वांना तुम्ही शेअर पण करा. हे बघा किती छान असा मस्तपैकी आपल्या भोपळ्याचा हलवा बनवून तयार आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. इतका मस्त दिसतोय ना आणि गरम पण आहे खूप, खूपच छान बरं का, एकदम टेस्टी, वाव क्या बात आहे. Bye bye. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण अशा टेस्टी रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा छानशा एखाद्या टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.